मी बबन बारगजे, भारतीय जनता पार्टीचं मी दोन हजार सहापासून कळंबोलीमध्ये काम करत आहे आणि हे काम सातत्यानं आहे. हे काम करत असताना दोन हजार चौदा साली आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून त्यांनी सांगितलं की बबनराव, तुम्ही आमच्याबरोबर काम करायचं आहे. बा आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी दोन हजार सतरा साली माझी मिसेस सौ बायजा बबन बारगजे यांना उमेदवारी दिली. त्या निवडणुकीमध्ये खरं पाहिलं तर अगदी थोड्याशा मतानं पराभव झाला, परंतु सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मी एक व्यक्ती, मी नोकरी करत असताना समाजकारणाची एक आवड असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना दोन हजार सतरा साली थोड्याशा मताने पराभव झाला, परंतु पराभवाने खचून न जाता आमदार प्रशांतदादा ठाकूर व रामशेठ ठाकूर यांचा मदतीचा हात आणि मायेची साथ मला मिळाल्यामुळे दोन हजार सतराला त्यांनी भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीची माझ्यावरती जबाबदारी टाकली आणि ही जबाबदारी सातत्यानं अगदी चौथ्या वेळासुद्धा देण्याचा हा महाराष्ट्रातील एक भारतीय जनता पार्टीतील दुर्मिळ घटना आहे. कारण एखादं पद भारतीय जनता पार्टीमध्ये तीन वेळेस दिलं जातं, परंतु मला चौथ्या वेळेस दिलं आणि चौथ्या वेळेस दिल्यानंतर सुद्धा या निवडणुकीमध्ये आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी माझ्या या कामाच्या पोचपावतीवरती माझी मिसेस सौ बायजा बबन बारगजे यांना उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग आठमधून महिला प्रवर्गामधून बायजा बबन बारगजे या उमेदवार आहेत आणि उद्या आपण मंगळवारी तीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता फॉर्म भरायला जात आहोत. माझं सर्वांना हात जोडून नम्र आवाहन आहे की आपल्यामधील तळागाळातील एक कार्यकर्ता आणि या कार्यकर्त्याला आपण उमेदवारी दिली आणि या उमेदवारीचं नक्कीच सोनं करून गोरगरिबांची सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी असं आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी बायजा बबन बारगजे गेली वीस वर्ष कळंबोलीमध्ये भाजपचं काम करत आहे आणि मला तिकीट भेटल्याबद्दल मी प्रशांतदादा ठाकूर, रामशेठ ठाकूर आणि जेवढे काही वरिष्ठ आहेत पक्षाच्या पक्षाचे तेवढ्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते. आणि गेली वीस वर्षामध्ये मी बचत गट, विविध प्रकारचे कार्यक्रम इथे घेतलेले आहेत. महिलांचा भरपूर मला प्रतिसाद आहे आणि स्वामीच्या मठामुळे मला त्याचा आणखी जास्त फायदा होईल की स्वामी सेवेकरी सर्वच माझ्या पाठीशी उभे आहेत आणि येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्ही भरघोस मताने मला निवडून द्याल अशी मी इच्छा व्यक्त करते.